आनंद भरोसेंच्या नेतृत्वाखाली गेली पाच वर्ष हा कृषी संमेलनाचा कार्यक्रम होतोय. मला असं वाटतं की त्यांनी चार वर्ष जो कार्यक्रम घेतला होता, आदर्शवत असा कार्यक्रम घेतला होता, म्हणून यावर्षी शासनानं त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत येतो. खरं तर प्रक्रिया उलटी असते की शासन आम्ही कोणाला तरी बरोबर घेत असतो. तर इतकं चांगलं प्रदर्शन कृषी संमेलन आनंदजींच्या माध्यमातून या परिसरामध्ये होतंय आणि संस्था नुसती स्वतःसाठी चालवायची नसते, तर त्याचा विनियोग हा शेतकऱ्यांना देखील झाला पाहिजे, सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे. या भूमिकेतनं आनंदजींनी घेतलेलं हे शेतकरी कृषी संमेलन हे फार मोठं आहे. आमच्या दृष्टीने देखील त्याचा आदर आहे.
वर्ष पाचवे हा जो कृषी महोत्सव आम्ही घेतो, आमचे वडील
सगळेच आहे, सारे के सारे काय का?
संजीवनी परिवारातले आबा यांच्या स्मरणात आम्ही या ठिकाणी संजीवनी कृषी महोत्सव आम्ही घेत राहतो.
चालू दहा पंधरा मिनिट झाले चालू होऊन.
संजीवनी कृषी महोत्सवाच्या मागचा एक उद्देश असा आहे की जे भरोसे साहेबांनी जे काम केलेलं आहे, आबांनी जे काम केलेलं आहे, ते काम म्हणजे ग्रामीण भागातील जनतेसाठी केलेले, ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांसाठी केलेले, ग्रामीण भागातील आपले जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी संजीवनी एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून जवळपास इथं पस्तीस शाळा कॉलेजेस या ठिकाणी स्थापन केलेले आहेत.
हा या मला या.
आणि त्यासोबतच भूविकास बँक असेल, त्यासोबतच जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, अशा सर्व या ठिकाणी माध्यमातून शेतकऱ्यांच्याच कामासाठी या ठिकाणी त्यांनी स्वतःचं जीवन अर्पित केलेलं आहे. मग आम्ही काय केलं पाहिजे, तर आम्ही या ठिकाणी संजीवनी परिवार असेल, आमचा भरोसे परिवार असेल, या माध्यमातून आम्ही या ठिकाणी संजीवनी महोत्सव जे की आज पाहिलं की जगामध्ये आणि भारतामध्ये विविध ठिकाणी जे शेतीचे या ठिकाणी प्रात्यक्षिक आपल्याला परभणीमध्ये पाहता येतील आणि त्याचं ज्ञान आपल्या शेतकऱ्यांना होईल, या अनुषंगाचं या ठिकाणचं हे कृषी महोत्सव आम्ही सातत्याने या ठिकाणी करत आलेलो आहे. या कृषी महोत्सवामध्ये आम्ही पहिले एकशे वीस स्टॉल पासून सुरुवात झाली साहेब. त्याच्यानंतर जी सुरुवात होत होत आज आम्ही दोनशे स्टॉलची व्यवस्था केलेली होती, पण त्याच्या पुढे जाऊन आम्हाला अडीचशे दोनशे चाळीस स्टॉल आम्हाला या ठिकाणी पुन्हा निर्माण करावं लागले. कारण हे परभणीचं जे कृषी महोत्सव आहे, संजीवनी कृषी महोत्सव, या संजीवनी कृषी महोत्सवाच्या माध्यमातून आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बरेचसे महोत्सव या ठिकाणी होतात. कृषी महोत्सव तुमचा बारामतीचा असेल, नागपूरचा असेल, त्यासोबतच नाशिकचा असेल, पण तिथं साहेब मी सांगतो तिथं फीस घेतलेली जाते, पण हे इथलं आमचं ना विनामूल्य आम्ही करतो साहेब. आम्ही आजपर्यंत सरकारच्या योजनेचा कधी फायदा सुद्धा घेतलेला नाही, पण आज या ठिकाणी सांगतो की हे चार वर्ष आमचे हे कृषी महोत्सवाचे पाहून आमच्या कृषी अधीक्षकांनी सांगितलं, जिल्हा कृषी अधीक्षकांनी, ते म्हणले पीपीपीच्या माध्यमातून आम्ही तुमच्या सोबत या ठिकाणी कार्यक्रम घेऊ.
कारण जे सरकारच्या माध्यमातून आम्हाला जिल्हा जिल्ह्यामध्ये जे करायचे असतात कृषी महोत्सव ते अपुऱ्या याच्यामुळे होत नाही, तर तुमच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी करूया म्हणून मी कृषी विभागाचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद मानतो. आज आपण साहेब आताच आमच्या सरांनी सांगितलं की आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भरीव अशी उद्योगधंद्याच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यासोबतच देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले अजितदादा यांच्या मार्फत आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशी भरीव अशी औद्योगिक या ठिकाणी मागच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी विभागीय मंत्रिमंडळाची बैठक घेतली, त्या माध्यमातून या ठिकाणी दोन बंधारे मंजूर केलेले आहेत.
काढा पडायला.
खरोखरच मी आपल्या सरकारचा आभार व्यक्त करतो आणि सांगतो साहेब. आणि आम्ही या ठिकाणी पाच सहा शेतकऱ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करतो. या ठिकाणी एकनाथरावजी साळवे असतात, कांतराव काका असतात आणि आज खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे आमच्या वरपुडकर साहेबांचे बंधू, त्यांची शेती साहेब, त्यांची शेती एवढी चांगली आहे, जगामधला कुठं जरी पिकणारा आंबा असेल तर त्यांच्या शेतामध्ये येत आहे. आणि आज त्या शेतामध्ये दोन दोन लाख रुपये डझनचा, बरोबर आहे का? दोन दोन लाख रुपये डझनचा आंबा त्यांच्या याच्यामध्ये होऊन शेतामध्ये यायचा. असे जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेऊन आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ती प्रेरणा घेतली पाहिजे, या अनुषंगाने त्या ठिकाणी आम्ही काम करतो. आणि मला एवढंच सांगायचं की.